खरं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे. फक्त आम्ही टप्प्याटप्प्याने चाललोय आणि तुम्ही आतापर्यंत सगळं बोगस आरक्षण खाल्लंय. त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होणार. आमच्या शोधपत्रिका मागत आहेत ना, बोगस कुणबी प्रमाणपत्र घेतलेत म्हणून काही महान नेते खूप मराठ्यांनी पंचवीस तीस वर्षे त्यांना डोक्यावर घेतलं आणि तेच आता गरळ वकायला लागले की मराठ्यांचे कुणबी बोगस प्रमाणपत्र आहेत त्याचे शोधपत्रिका काढा. सोळा टक्क्याचे काढायला लावतो ना आम्ही बी आता.
काढली पाहिजे सरकार.
कस का नाही काढणार? तुम्ही कोर्टात जाता तर आमच्याकडे बादर आहेत ना, ते बी कोर्टात जाणार. भाषा जसेल तशी होणार आता. सोळा टक्के परत वरचं दोन टक्के न्यायदेवता आहे ना न्याय करायला. तेव्हा म्हणतो दोन आरक्षण खात्यात मराठी अलीबाबा येवल्याचा, तेव्हा म्हणतो दोन दोन आरक्षण खात्यात एसी बी सी आणि कुणबीचं ओबीसीचं. त्याला हे माहीतच नाही कुणबीचं आरक्षण मराठ्यांना सरसकट नाही केलेलं. सरसकट केल्यावर दोन म्हणावं, अर्धे मराठी राहिले त्यांच्यासाठी दहा टक्के. हे डोक्यात नाही त्याच्या, त्याच्या हे बी डोक्यात नाही आलं. पुन्हा पुढं आपल्यातल्या काही जाती अशा आहेत की त्या ओबीसीत राहून एस सी एस टीच्या योजना खात्यात त्या जाऊ शकतं. त्याला आणखीन हे माहीत नाही. परत बंजारा आणि दुसरी जात एक नाहीये तरी त्यांना आरक्षण दिलं गेलं, म्हणजे त्या पण एस सी एस टीच्या जागा खाल्ल्या, बंजारा समाजाच्या खाल्ल्या, एक नाही तर ते दाखिलं कसं? त्याच्यामुळं तेही घोटाळा होणारच आहे आता. आमच्या शोधपत्रिका मागता ना बोगस प्रमाणपत्र आहेत म्हणून, ती शोधपत्रिका पण निघन ना आता, ती पण ज्या रद्द होईल आता की ही एक जात नसून बंजारा आणि ती, मग अडीच टक्के आरक्षण दिलं कसं काय? होणार, सगळे डाव होणार आता. आमच्या नादी लागलात ना.